आपण पाहत आहात बागला देवळा तालुक्यातील खारीफाटा येथील श्री रामेश्वर खाजगी बाजार उत्पन्न समितीमध्ये कांदा व्यापाऱ्यांकडे बाकी असलेल्या कोट्यवधी थकबाकीची रक्कम मिळावी या मागणीसाठी संतप्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या तपासणीसाठी आलेल्या पणन उपसंचालक व अधिकाऱ्यांना घेराव घालत ठिय्या आंदोलन केल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता कांदा उत्पादकांचे रुपयांचे घेणे असताना कांदा व्यापाऱ्यांकडून पैसे मागण्यास गेलेल्या शेतकऱ्यांना अरेरावी शिवीगाळ यासारखे प्रकार सुरू होते अनेकांना मयत व्यापाऱ्यांच्या सहीने बंद असलेल्या बँक खात्याचे काम धनादेश देत कांदा उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली वारंवार मागणी करूनही पैसे मिळत नसल्याने कांदा उत्पादकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत होता अनेकांना मुलाबाळाचे लग्न रखडले पैशाअभावी उपचार होऊ न शकल्याने काही कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना उपसंचालक अलका पवार यांच्या अध्यक्षतेखाली पणन विभागाची एक समिती रामेश्वर बाजार समितीला भेट देणार असल्याची माहिती मिळताच व्यापाऱ्यांकडे घेणे असलेल्या शेकडो कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी रामेश्वर मार्केट कार्यालयासमोर गर्दी करत ठिय्या आंदोलन केले यावेळी पणन विभागाच्या समितीसमोर कांदा व्यापाऱ्यांनी आपली कैफियत मांडली तर शेतकऱ्यांच्या पावत्यावर थकबाकी माहिती घेऊन थकबाकी असलेला कांदा उत्पादकांना कांद्याचे पैसे देण्याची कारवाई करण्याचे आश्वासन देण्यात आले शेतकऱ्यांना दर्जेदार सुविधा मिळाव्यात यासाठी स्पर्धा होऊन शेतमालाला चांगला दर मिळावा यासाठी शासनाने खाजगी बाजार समित्या सुरू केल्या मात्र आता खाजगी बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांचे देणे ठरवले जात असेल तर खाजगी बाजार समितीच्या विश्वासार्हतेवर पुन्हा बागला संपादक मनोज वैद्य टाकायला सुद्धा पैसे राहिलेले कोणाचे दवाखान्यात आटकून पडलेले आहेत कोणाची पत्नी गेली तर कोणाचा भाऊ गेला तर कोणाचा बाप मेला यांना आम्ही आमच्या सगळ्या अडचणी यांच्या समोर मांडून यांना कुठेही यांना दया माया करायची आली नाही तर आम्ही आता यांना दोन वेळा रिक्वेस्ट केलं की त्या व्यापाऱ्याला इथे माल खरेदी खरेदी नका पण खंडू काका स्वतः त्याला पाठीशी घालतो आणि या सर्व शेतकऱ्यांचा कशी पाठ लागेल असं त्यांनी काकाचं आहे आणि मी काकावर वैयक्तिक आरोप करत नाही तर हे सर्व शेतकरी हे सगळं जे सहा महिन्या थांबवलं ते हे फक्त खंडू काकांनी थांबवलं नाही तर आम्ही आमच्या सोयीने गेला असतो आतापर्यंत कुठेतरी त्याची प्रोसेस झाली असती पण काकांनी आम्हाला हो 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 करून तुम्हाला चेक देतो काही लोकांना चेक दिले तर आम्हाला चेक दिले नाही आम्ही चेक द्यायला गेलो म्हणणे दादा सहा महिन्यापासून पैसे बाकी होते आमचे तर उपचारादर म्हणजे माझ्या पत्नीला स्ट्रोक झाला कारण तिने खूप विचार करून घेतला आणि कुटुंबिक वाद झाले थोडे त्याच्यात तिने विचार केला की आपलं कसं होईल माझं तीन एकर क्षेत्र आत्ता मी गाहन ठेवलेलं आणि आत्ता माझे दोन मुलं होत एक पट पत्नी होती ती वारली संजय वराडेकडे हॉस्पिटलला दवाखान्यात ॲडमिट केलेलं होतं कसं तर हा यांनी तिने खूप विचार केला या मार्केटकडे आमचे पैसे घेणे होते पाच लाख रुपये सहा महिन्यापासनं एरजारा मारत होतो पण त्यांनी मनावर घेतलेलं नाही पैसे मिळाले नाही आम्हाला देतो देतो असं करून आतापर्यंत लोटून आणलं पण आता लोटणं लोट हे मुश्किल आहे दादा आणि दिलंच नाही तर मी आत्महत्या करेन माझ्या पुढे पण कोण नाही मांगं पण कोण नाही माझा संसार हा उद्ध्वस्त झाला आहे उद्ध्वस्त एक झालाय एकदम काहीच नाही मला काय दादा मनोहर लक्ष्मी मंदिर आहे